नमस्कार मंडळी, welcome back to our channel ज्याचं नाव आहे INFORMATIVEMACK. तर आजची व्हिडिओ जी मी बनवलेली आहे ती छोटीशी आपल्या बोर्ली गाव नव्हे तर पूर्ण श्रीवर्धन तालुक्यातली जेवढी पण गाव आहेत त्यांच्यासाठी बनवलेली आहे. तर पहिल्यांदा मी आणि माझे मित्र आज तुमच्याप्रमाणे एक सत्य सांगायला आलो. आम्हाला रोज गाव सोडून शहरात लहान सहान गोष्टीच्या नोकरीसाठी जावं लागते. घर, कुटुंब, शेती हे सर्व सोडून आपल्याला बाहेर जावं लागत आहे. तर आम्ही आज दहा दिवस झाले गणपती बाप्पाच्यामुळे गावात आहोत. या दिवसात मनात माझ्या आणि माझ्या मित्रांच्या एकच विचार येत होता, जर गावात रोजगार मिळाला असता तर आपण बाहेर गेलो असतो का? आपण बाहेर का गेलो असतो? इथेच राहिलो असतो. गावात संधी नाही म्हणून तरुण बाहेर जात आहे, पण आता डोळे उघडायची वेळ आलेली आहे. शेतीतले नवीन प्रयोग, गावातच उद्योग, गावातच व्यवसाय व आपल्या मुलांसाठी रोजगाराच्या संधी हे लवकरच उपलब्ध झाले पाहिजे. आपण सगळे मिळून जर हा प्रयत्न केला तर नक्कीच आपलं गाव सोडावं लागणार नाही. गाव सोडून जाणं थांबवून गाव उभं करणं हेच खऱ्या तरुणाचे स्वप्न असलं पाहिजे. तर ही छोटीशी व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती टाकत आहे. गावात आल्यावर कसं वाटतं, गावातलं वातावरण कसं आहे व त्याच्यामध्ये आपण रोजगार आणि जर आपल्याला संधी मिळाली तर आपल्या परिवारापासून दूर न राहून आपल्या गावातच राहून आपल्या गावाचा सुद्धा विकास होऊ शकतो, यावरतीची व्हिडिओ आहे. तर आपण छोटीशी व्हिडिओ जी आहे ती आता सुरू करूया. Thank you. आदू भाई, आदू भाई,
सबसे बड़ा बदमाश मुन्ना लैंडी आया है.
हा अरे आलो. अरे मकरंद भाई, कधी आला?
अरे काय बोलतो आदू भाई, मी गणपतीला आलो. तू?
मी पण गणपतीच्या दिवशी आलो सकाळी.
अच्छा, काय बोलतो बाकी सगळं जॉब वगैरे कसं चालू आहे?
बाकी मजेत आहे, मस्त आहे.
माझा पण मजेत रे. ठीक, बाकी पण काय काय करायचं आता?
चल प्रथमेशकडे जाऊन येऊया.
चल जाऊन येऊया.
काय खातो का?
नको रे, चल आपण तिकडेच काहीतरी करू.
ठीक आहे, चल निघूया मग.
चल चल, हा चल. अरे अजून मी काय बोलतो तो, एक काम कर, प्रथमेशला कॉल कर, मग त्याला डायरेक्ट तिकडे जाऊ.
बोल ना.
कमेंट कर मेरी वीडियो पे, लाइक कर मेरी वीडियो पे साले.
अरे तुझ्याच घरी चाललोय. चला मग बसा.
ठीक आहे चल. बरं झालं ना भेटला आपल्याला भाई.
देख रहे हो यार, आजकल के बच्चों की बहन के लोग कितने चालाक हो गए.
अरे कधी आला आधी भाई तू? अरे गणपतीला भाई आला आलो. बस ठीक, चल आपण जाऊया.
अरे नाही झालं, चाललोय बाहेर आहे, पण जस्ट निघालेलो मी.
कुठे चाललंय?
जरा बाहेर प्रियाकडे चाललोय.
अरे यार तू पण यार. आता काय करायचं यार, आपण जाऊ
चल मग आपण जाऊ. आधी तू येतोय ना? हो येतोय.
गणपतीच्या पाया पडू आपण आणि नंतरच पडू ना, संध्याकाळी पण भेटू.
तर या मग. किती दिवस सुट्टी आहे तुम्हाला? आहे आहे जरा सुट्टी तरी जास्त घेऊन या.
आहे आहे, आम्ही पूर्ण अरे यार काय तुला बोलू, तुला माहिती आहे ना मुंबई.
ठीक आहे, बोलूया नंतर.
ठीक आहे चालेल. काय मजेत ना? अरे त्या राजूला बघितलंस काय?
तो ना, त्याला दाखवतो कुठे आहे. हा इथंच मरत असतोय.
हा चल. अरे आत घेऊन चाललाय ना.
बताओ किस कदर शांति है इस देश में.
बाप रे साहेब.
हा इथंच मरत असतं. हा.
राजूभाई राजूभाई तुला कोणतरी बोलवायला आले.
कोण आहे तुमच्या आईची पिंटू मारू ना लावड्या. हा, आयला हे बघ, तुम्हाला काय मुंबईवर काम नाही काय येत होतं इथं?
काय म्हणतो राजभाई?
काय होतं?
अरे काय नाही, असंच फिरायला आलो होतो जरा गावाला.
अच्छा, काय कुठं जायचं फिरायला?
चल काहीतरी कार्यक्रम करूया.
चला ना, बस काय आयला.
आज कुछ तुफानी करते का?
काय आयला, चला जाऊया. चला माझ्याकडून आज कुठं? चला तुम्हाला नेतो शाली काढायला.
कुठे? शाली काढायला. चल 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 चल.
चला.
राजूभाई आम्ही पण येतो.
ए, निघा लावड्यांना, इथं जागा नाही गाडीवर.
अरे दादा काय कसं आहे, बरंच ना?
काय कधी आलास?
काय नाही, आताच गणपतीला आलो होतो. अरे तुला तर माहिती आहे ना मुंबईला काय नोकरीसाठी जायला लागते. आता इकडे शिक्षण वगैरे इकडे आणि जाते मुंबईला. बाकी ठीक ना?
मजेत.
ठीक आहे चालेल, भेटू आपण. हा चल दादा, मला चालतंय.
कमेंट कर मेरी वीडियो पे, लाइक कर मेरी वीडियो पे साले।
हा कंपाऊंड बघितला?
अरे अरे मस्त आहे, चल जाऊया आपण.
गाडी हो बस. वाजले किती? सहा वाजले.
मग?
सहाशे त्याचं कंपाऊंड जाऊ नका कधी, मी असला नसला तरी पण.
का रे?
लय बेकार आहे कंपाऊंड.
काय बोलतो?
कधी तुम्हाला कुठं कोण टाकतं ना सांगू सांगता येणार नाही. चला जाऊया बाहेर. सांगून ठेवा.
सांगितलं
जायचं की नाही साडी पाडायला मग?
आत्ताच ठरवा.
पण हा आहे ना, चल ना.
मी तर आहे आयला, मी असताना टेन्शन कोण घ्याय तुम्हाला?
काय टेन्शन नाही ना, आता काय
ठीक आहे, ठीक आहे, मग चल, चल, चल.
फक्त मी नसताना सांगितलं कंपाऊंड फक्त जाऊ नका.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
चला.
ओके रे आज.
कमेंट कर मेरी वीडियो पे, लाइक कर मेरी वीडियो पे साले।
हे आलो का रे? आलाच काय?
ये अपना एरिया.
हा काय?
वहाँ चंदन की तस्करी होती है और यहाँ ना- नारियल की तस्करी होती है. उधर पुष्पा करता है, यहाँ पे राज करता है. झुकेगा नहीं साला.
बाप रे.
चलो चलो. चला या लवकर.
अबे यार, हे काय?
इकडं असंच असतं, कोकणात असंच. चला लवकर, सहा वाजा आले. हा कंपाऊंड इथंच आहे सहा वाजताचा. अरे यार, घराला आपल्याला. हे लवकर या, चला, सहा वाजले. वारा बिरा बघ कसला सुटलाय. भेंडी, काम पच्चीस झालं आपलं. सावकाश रे येताना पोरांनो. तर भेंडी जाळ सगळी उराव तांगड्या घेऊन. प्रत्येक प्रत्येक सावकाश प्रत्येक. आयला आय आपला काय कुठला काढायचा बोल. हा काढायचा, तो काढायचा, तो काढायचा. बोला कुठला काढायचा? तुम्हाला कुठले पाहिजे?
चल.
अरे यार, सांगतोय थांब जरा सावकाश. हे बोल कुठले काढायचे? हे काढायचे, ते काढायचे, ते काढायचे.
ते गाडी ते वाले ते ते वाले.
आपलाच आहे, आपल्याच बापाचा आहे.
असंभव, असंभव, बहनचोद असंभव।
फक, ये कैसे हो गया है?
थांब रे, नारळ टाकतो.
आई जावला लागला का?
भोसड़ी के गाली बके जा रही है।
हा बघ, ह्याला बोलतो शाळा. माल बोलतात माल. चला या, तुला फोडा दाखवतो.
आता फोडायचा का?
चला या, फोडा दाखवतो तुम्हाला.
चावीनी पण कुठे आहे?
रानटी हत्यार या. त्याला असा घ्यायचा विदाउट कोयटी.
विदाउट कोयती.
धर.
अरे भाई साहब,
देसी हत्यार आहे बे.
हेले दिले घेतले. कोणता बाकी आहे? लवकर या.
हा दे, हा दे. लवकर.
काय रे, काय करतो पोरांनो? अरे कालीचरण, इकडे कुठं आलास?
हैं?
कुठल्या
ये क्या हो गया? ये ये क्या सुन रहा हूँ मैं?
तेव्हा ज्या आईला काय होत नाही रे, आपली पोरं मुंबईवरून आले.
हा काय आज काय तो सहा नंतर दिसतो.
कधी आला रे? हो, हाच तो सहा नंतर दिसतो हा.
मागे तू पण केक मला घाबरून आले.
एवढा फोडा लागेल त्याला.
ठीक आहे की मी फोडतो त्याला.
ए बाबा अजू, ए पतीक, चला, साडेसहा वाजले, चला.
चले, काकांना पण भेटायचं आहे, काकांना पण भेटायचं आहे.
हा बघ, हा इथंच आहे. हा जंगल इथंच आहे, चला, काढा लागेल सगळ्यांना.
राजशेठ, चला पटकन, जिमला पण जायचंय.
जिम लावले, कालपासूनच लावली मी. बॉडी बघायची बघ, बॉडी बघ.
लवकर टाइम झाला.
बस बस, मला पण जायचं कामावर आहे.
अरे तू तर मरा तिथंच असतो, कामावर कुठला जातो?
हो, मी आता काय इज्जत काढतोस लावड्या?
नाही ग, असं.
काय
आजी, बरं ना?
या. हो, बरे.
काकी.
अरे काय, किती दिवसांनी आला? सहा महिन्यांनी आलात गावाला. असता कुठं? मुंबईला ना?
आता काय करणार, तुम्हाला पण माहिती आहे ना, सुट्ट्याच नाही हो, कंटाळा आलाय म्हणून आता ह्याच्यासोबत फिरत होतो.
वेळ नाही मिळत. बऱ्यात ना?
बऱ्यात बऱ्यात.
तुम्ही कशा आहात?
मस्त, मजेत.
काय बघा ना, आता एवढं शिक्षण झालंय.
हो, मग मुलांना आपल्या नोकऱ्याच नाही आहे तिथं.
गावात
लोक येऊन इकडे नोकऱ्या करतायत.
तेच तर चालू आहे.
मग आणि आपली पोरं बिचारी मुंबईला जात आहेत, दहा पंधरा हजारात मरतायत.
दहा पंधरा हजारासाठी मुंबईला जावं लागतं.
साठी मुंबईला जावं लागतंय.
कुटुंबाला सोडून.
सोडून.
तेच विचार करण्यासाठी गोष्ट आहे, पण आपल्या तालुक्यातच कोण विचार नाही करत.
कोण विचार नाही करणार.
बरोबर आहे.
जो तो आपापला सगळ्यांनी विचार करायला पाहिजे ना ह्याचा.
सगळ्यांनी करायला पाहिजे ना विचार.
पोरांनो, किती दिवस सुट्टी आहे अजून तुमची?
आता झाला काकी, आता गणपतीचे झाले दहा दिवस, आता आमचे पण दहा दिवस झाले गावात, आता निघालो.
लगेच लगेच चालला?
हो, निघालो आता.
चाललंय उद्या सकाळी.
हा बघ आलाय.
आलास?
प्रथमेश, मग काय आता तू पण मुंबईला चल रे.
अरे बाबा नको बाबा, मुंबईला नको. बघितले मी आता आलेलो ना एक महिना ह्याच्यासोबत रूम वरती, त्याचे हाल बघितले. सकाळी सातला उठते, रात्री नऊ वाजता घरी येते.
कर कर करतायत खाता पल.
हा, त्याला काय बाळा नको.
तेच.
तुम्ही इकडे सेटल आहे, आपला बरा वाटतंय गावाला. मी तर बोलते तुम्ही पण या गावाला.
तेच रे, गावातच चाललंय, पण गावाला थोडी नोकरी विक्रीचा थोडा पाहिजे.
यायला नाही ना रे. गावाला नोकरीचा इन्कमचा सोर्स तर पाहिजे ना गावी.
ते तर आहेच रे.
गावी येऊन असंच तर बसू नाही शकत ना आपण.
सगळ्या गोष्टी आहेत पण सगळ्या आपल्या दहा गाव येते आपल्या बोर्ली गावामध्ये.
पाहिजे ना. हो मग तेच ना. आणि आपल्या पोरांना रोजगार नाही.
आपल्या पोरांना रोजगार नाही आणि संधी पण उपलब्ध नाही, तर कोण काय बघून पण नाही.
बघून पण नाही देत आहे.
ए, काका आले. हा, बरं ना?
हा हा बरं आहे. काय म्हणतोय, कधी आला?
झाले दहा दिवस, आता निघालो आता काका लगेच.
का रे लगेच आता?
गणपती झाले, दहा दिवस सुट्ट्या संपल्या.
मकरंद मकरंद यंदा सुट्टी नाही आपली गेली ना.
खावला.
तू आलाच नाही.
आलो होतो अण्णा, पण आता चाललोय. आता तुला माहिती आहे ना, दहा दिवस मुंबईचे आपले कसे आहेत ते.
चला.
चला आता येतो.
भेटू मग.
हा.
गेला ते एक नंबर केली तो.
हा.
काय?
बाय.
गेला ते एक नंबर केली. तू पण चालला?
हो, चाललो. चल.
हा?
हो, चल.
तू पण चालला?
हो.